Jalna जिल्हा परिषदेचे शिक्षण अधिकारी कैलास दातखिळ यांच्या विरोधात काँग्रेस यांच्यातर्फे सीईओच्या दालनात तीव्र निदर्शने करून आंदोलन करण्यात आले.
काही दिवसापूर्वी दाम्पत्य शिक्षकांविरोधात शिक्षण अधिकाऱ्यांनी जातीविषयक पोस्ट प्रकरणी कारवाई केली होती. मात्र राजकीय दबावाला बळी पडून ते निर्णय घेत असल्याचा आरोप करण्यात आला. यावेळी काँग्रेसच्या शिष्टमंडळानं सीईओ वर्षा मीना यांची भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली आणि निवेदन दिलं. या प्रकरणी त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली गेली नाही तर आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे. निवेदनावर सत्संग मुंडे, नवनाथ वाघमारे, दीपक बोराडे, इंद्रजीत बापू घनवट, शरद राठोड, बाळासाहेब दखणे, वंदना खांडेभराड, लक्ष्मण गाडेकर आदी पदाधिकाऱ्यांची नावं नमूद आहे.
जिल्हा परिषदेच्या शिक्षिका सुरेखा जोडे जोरे यांना सदरील गावामध्ये त्रास होऊ शकतो या अनुषंगाने आम्ही त्यांना प्रतिनियुक्ती मिळावी मिळावी म्हणून गेल्या पंधरा दिवसापूर्वीच प्रशासनाकडे मागणी केली, परंतु याची जातीवादी दातखीळ शिक्षणाधिकारी असणारे यांनी कुठलीही दखल न घेता ते या जिल्हा परिषदेच्या मुख्य अधिकारी यांच्यापर्यंत सुद्धा ही माहिती पोहोचून न देण्याचं काम केलं. आणि दुसरे त्यांचे पती ईश्वर गाडेकर आणि हे दोन दाम हे सुरेखा जोरे हे दाम्पत्य एका गावात आहे आणि ईश्वर गाडेकर यांची प्रतिनियुक्ती करण्यात आली, परंतु ती सुद्धा कुठंतरी आणखी दुसऱ्या गावात त्रास होईल अशा ठिकाणी प्रतिनियुक्ती करण्यात आली. म्हणजे त्यांना कुठं विचारात न घेता आणि त्या माणसाला एका फेसबुक पोस्टमुळं माफी मागावी लागली. तसे अनेक गंभीर बाबी अनेक शिक्षकांनी केलेल्या आहेत. अंबड तालुक्यातील भालगाव येथे स्वतः एक शपथ शपथ घेण्याचं काम ज्या शिक्षकांनी केलं यांच्यावर सुद्धा गंभीर स्वरूपाची बाब असताना सुद्धा आम्ही त्याच्यावर बोललो नाहीत. परंतु एखाद्या शिक्षकाला त्याची जात पाहून जर त्याच्यावर कारवाई होत असेल तर आमच्या सहकारी दीपक बोराडे यांनी सव्वीस शिक्षकांचे अर्ज केले आहेत, त्यांच्यावर सुद्धा तीच कारवाई झाली पाहिजे. परंतु आमचं हे मत आहे की शिक्षण विभागामध्ये जात आणण्याचं काम ह्या दातखिळ सारख्या माणसांनी करू नये, कारण दातखिळने अत्यंत भ्रष्टाचारी का अधिकारी आहे, कारण त्यांनी आसपास त्याचे सगळे भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांची फौज उभा केलेली आहे आणि फक्त पैसे गोळा करण्याचं काम या दातखिळच्या माध्यमातून सुरू होत असे.
मी मागच्या आठवड्यामध्ये जिल्हा परिषदला सव्वीस शिक्षकांच्या तक्रारी केल्या, कारण ईश्वर गाडेकर नावाच्या एका शिक्षकानं फेसबुकला काही पोस्ट केली आक्षेपार्ह, म्हणून त्या शिक्षकाची तिथून बदली करण्यात आली त्या गावातून आणि त्याच्याविरुद्ध खातेनिहाय चौकशी सुरू करण्यात आली.
माझ्याकडे हा मुद्दा आठ दिवसापासून होता, परंतु आम्ही शिक्षणाधिकारी दातखिळे साहेबांना रिक्वेस्ट केली की साहेब, आपण शिक्षणासारख्या पवित्र क्षेत्रामध्ये राजकारण करू नका, जातीवाद करू नका. जातीवादाच्या अँगलनं राजकारण्यांना बळी पडून आपण चुकीचा पायंडा शिक्षण क्षेत्रात पाडू नका. परंतु या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या प्रशासकीय इमारतीमध्ये त्या शिक्षकाला इथं शंभर लोकांच्या समोर बोलवलं गेलं. त्याचं काही चूक नसताना ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानाच्या कलम एकोणावीस मध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे आणि जर त्याचा दुरुपयोग केला असेल, चुकीचं वागलं असेल तर कारवाई व्हावी, आम्ही त्याचं समर्थन करत नाही. पण ते असताना या जिल्हा परिषदच्या सीओ मॅडमनी त्यांच्या चेंबरमध्ये शंभर लोकांसमोर प्रकरण मिटवायचं म्हणून त्या शिक्षकाला माफी मागायला लावली, पण प्रकरण मिटवलं नाही, त्याची डी चालू केली. त्याच्या बायकोला आणि त्या दोन शिक्षक नवरा बायको एका गावामध्ये आहेत. आमच्या जीवाला धोका आहे म्हणून त्यांनी एक पत्र दिलं की आम्हाला या गावामध्ये जीवाला धोका आहे, आमची बदली करा. या प्रशासनानं जातीय मानसिकतेतून राजकीय दबावाला बळी पडून त्या शिक्षकाची बदली केली, ते सुद्धा त्या गावापेक्षा अजून डेंजर गावामध्ये. त्या, त्या शिक्षकाच्या पत्नीची बदली केली नाही, म्हणजे जो शिक्षक स्वतः म्हणतो माझ्या जीवाला धोका आहे त्याची बदली करत नाही. म्हणजे या प्रशासनाला असं वाटतं का की इथं ओबीसीचा एक शिक्षक त्याच्या पत्नीसह मरावा आणि या MAHARASHTRA मध्ये जातीय राजकारण पेटावं, सामाजिक शांतता पेटावी, ही कोणती पद्धत आहे? आणि ज्या एका चुकीच्या बेसवर गाडेकर शिक्षक दाम्पत्याला चौकशी करून तुम्ही त्याच्यावर अन्याय करता, त्याला शंभर लोकांमध्ये माफी मागायला लावता. मी सव्वीस शिक्षकांच्या त्याच्यापेक्षा गंभीर तक्रारी केलेले आठ दिवस झाले, अजून कारवाई नाही का?
आज आम्ही Jalna जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांना या Jalna जिल्हा परिषदेचे प्राथमिक विभागाचे जे भ्रष्ट शिक्षण अधिकारी आहेत कैलास दातखिळ यांच्या तक्रारीविषयी पुराव्यानिशी आम्ही तक्रारी त्यांच्याकडे सादर केलेल्या आहेत आणि या तक्रारीमध्ये शासनाच्या पैशाचा अपहार करणे, दिलेल्या अधिकाराची जबाबदारी त्यांच्या अधिकाराच्या बाहेर जाऊन काम करणे, महिला विरोधी कृत्य करणे आणि त्याच्याबरोबर वरिष्ठांचे लेखी आदेश असून सुद्धा सगळ्यात महत्त्वाचं एक शासनाचं शुद्धीपत्रक जे आज आम्ही प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिलंय आणि आम्ही आज हे MAHARASHTRA विधानसभेच्या विरोधी पक्षनेत्याकडे आणि सर्व आमदारांकडे पाठवणं पाठवणार आहेत. एक हुद्दा प्राथमिक शाळा आहे Jalna येथील, तिला परिपत्रक काढून शासनाच्या कार्यसन अधिकाऱ्यांनी सांगितलं की शासनाचे हे आदेश बनावट आहेत, याची चौकशी करून तुम्ही संबंधिताच्या विरोधात फौजदारी स्वरूपाची कार्यवाही करावी, असे लेखी आदेश उपसंचालक आणि MAHARASHTRA शासनाचे असून सुद्धा व त्याचबरोबर इतर नऊ ते दहा मुद्द्यांची आम्ही लेखी आज कैलास दातखिळ यांच्या भ्रष्टाचारी वर्तनाबद्दल आणि त्यांनी केलेल्या कार्यवाहीबद्दल आम्ही रीतसर पुराव्यानिशी अर्ज केलाय. आज या तक्रारीची दखल घ्यावी म्हणून आज इथे आम्ही एक प्रातिनिधिक लेखी स्वरूपात निवेदन दिलं आणि आंदोलन केलं.
प्रतिनिधी Nazim Maniyar, Jalna, N T V news Marathi.